नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र हा काळ हिंदू धर्मात अत्यंत पवित्र काळ मानला जातो. देवीचे उपासक या दिवसाची आतुरतेने वाट पाहतात. या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा आपण करतो. तर या काळात अनेक भाविक वेगवेगळ्या प्रकारे उपासना आराधना हे करत असतात. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तारीख चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्यरात्री दोन अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. तर अशा स्थितीत उदय तिथीनुसार शारदीय नवरात्रीचा उत्सव सुरुवात गुरुवारी तीन ऑक्टोबरपासून होणार आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि दुसरा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यापूर्वी कलशाची प्रतिस्थापना करण्याची पद्धत पूर्वापार चालत आलेली आहे. यामागचे कारणही तसेच आहे. देवी देवतांचे तसेच सर्व गणांचे निवासस्थान कलश हा मानला जातो. कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात भोलेनाथ आणि मूळ भागात ब्रह्माजी यासोबतच कलशाच्या मध्यभागी देवी देवतांचा वास असतो. याशिवाय घट हे ब्रह्मांडाच्या अस्तित्वात असलेल्या शक्तींचे एक प्रतीक मानले जातात. फक्त घट किंवा कलश लावल्याने देखील आपल्या घरातील वास्तुदोष तसंच ग्रहदोष हे दूर होतात आणि पूजा सफल होते. तर मैत्रिणींनो, नवरात्रीमध्ये आपण वेगवेगळ्या सेवा उपासना हे करत असतो. त्यामध्ये श्रीयंत्रावर किंवा देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन ही अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते. त्याविषयी आज आपण माहितीही जाणून घेऊ. मैत्रिणींनो, देवीचं नाम जप करत त्यांच्या पायापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहणेचा विधी म्हणजे कुंकुमार्चन. अर्थात देवीला कुंकवाने अभिषेक घालणे म्हणजे कुंकुमार्चन. कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची एवढी क्षमता असते, म्हणून कुंकवाने अभिषेक केल्यावरती मूर्तीमध्ये देवी तत्व जागृत होतात असं मानलं जातं. शक्तितत्वाची निर्मिती होते आणि लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली ती निर्मिती शक्तितत्वाचे समर्थन देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवामध्ये असणाऱ्या गंधकातील सुगंधित वासाने ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी आकर्षित होतात. मूर्तीमधील सगुण तत्वाला जागृत करण्याची लाल रंग तसेच देवी तत्वाला प्रसन्न करण्यासाठी गंधलहरी येतात. म्हणूनच कुंकवाला देवी पूजनामध्ये प्रथम स्थान दिलं गेलेलं आहे. देवीला प्रसन्न करण्यासाठी कुंकू हे अत्यंत महत्त्वाचं व प्रभावी साहित्य आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कुंकुमार्चन का करावं, कधी करावं, त्याचा पूजाविधी काय असणार आहे, त्याचबरोबर कुंकुमार्चनामागील शास्त्र काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम कुंकुमार्चन हे कशावर करावं, तर आपल्या कुलदेवीचा टाक असेल किंवा श्रीयंत्र असेल किंवा महालक्ष्मी मातेची मूर्ती, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा कोणत्याही देवीची मूर्ती घेतली तरीही चालेल. किंवा जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर सुपारी देवी स्वरूप मानून तुम्ही त्यावर देखील कुंकुमार्चन करू शकता. दिवाळीत आपण देवीचे चांदीचे कॉईन घेतो, त्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. तर कुंकुमार्चन कधी करावे? तर नवरात्रीत गुरुपुष्पामृत योग असेल त्या दिवशी, लक्ष्मीपूजन, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, चतुर्दशी या शुभ दिवसात तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. अश्विन नवरात्र चालू असताना आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, तर ते वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन आपण देवीच्या मूर्तीवर करावं. असं केल्याने ते अतिशय शुभदायक व पुण्यकारक ठरते. तर कुंकुमार्चन करण्यासाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले असले पाहिजे. एखाद्या तामणात किंवा प्लेटमध्ये मूर्ती किंवा श्रीयंत्र ठेवावं आणि नंतर मूर्तीवर प्रथम पाण्याने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून मग देवीचे पूजेआधी आपण आवाहन करावं. लाल किंवा पिवळी फुले मूर्तीवर अर्पण करावीत. परत स्वच्छ पाण्याने मूर्ती किंवा श्रीयंत्र अभिषेक करून स्वच्छ करून घ्यावं आणि त्यानंतर एखाद्या तामणामध्ये थोडे अक्षदा घेऊन त्यावर तुम्ही मूर्ती किंवा श्रीयंत्र ठेवून त्यानंतर कुंकुमार्चन हे सुरू करावं. नवरात्रीत जर तुम्ही कुंकुमार्चन करणार असाल तर देवीजवळ ते आपण बसून करावं. अखंड दिवाही लावलेला असतो. देवीचा नाम जप करत चिमूटभर कुंकू अर्पण करावं. उजव्या हाताची मृगी मुद्रा करून म्हणजे अंगठा, मधला बोट आणि अनामिका यानेच कुंकू घेऊन ते आपण चरणापासून डोक्यापर्यंत अर्पण करायचं आहे. तसेच ताम्हण फुलांनी सुशोभित करावं. तुपाचा दिवा लावावा व देवीचा कोणताही मंत्र जो तुम्हाला येत असेल तो तुम्ही म्हणावा आणि कुंकुमार्चन हे करावं. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता कुंकुमार्चन हे करावं. तसंच नवार्ण मंत्राचा जपही आपण केला तरीही चालेल. देवीच्या महात्म्य सांगणारे स्तोत्रांचे सहस्र नामस्मरण करत आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या मूर्तीवर कुंकू वाहणं म्हणजे कुंकुमार्चन. त्याचबरोबर मंत्रोच्चार, पूजा वाद्यांचे आवाज यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते, मनात प्रसन्नता येते. त्याचबरोबर मंत्र जप, नामजप झाल्यावर देवीला आपण आरती करावी आणि हात जोडून आपल्या मनातील इच्छा, आपली मनोकामना बोलावी. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता ही खूप मोठ्या प्रमाणात असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ते जागृत होते. जागृत मूर्तीतील जागृत तत्व कुंकवात येते आणि त्यानंतर ते कुंकू आपण लावल्यावर देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन केलेले साठवलेले कुंकू एका डबीत आपण भरून घ्यावं आणि अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी तसंच कार्यसिद्धीसाठी ते आपल्याला सहाय्य करते. आपण कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत असू त्यावेळी ते कुंकू आपण डोक्याला, कपाळाला लावावं. आपल्या मुलाबाळांना तसंच घरातील सदस्यांना ते आपण लावावं. हे कुंकू देवी पूजेत परत वापरू नये. नवरात्रीत किंवा लक्ष्मीपूजनाला जर तुम्ही नवीन मूर्ती आणली असेल तर प्रथम त्यावर कुंकुमार्चन करावं. त्यामुळे मूर्तीमध्ये देवत्व येतं. ज्या दिवशी आपण कुंकुमार्चन केले असेल तो पूर्ण दिवस मूर्ती तशीच ठेवावी. दुसऱ्या दिवशी मूर्ती स्वच्छ करून देवघरात जागेवरती आपण ठेवावी आणि जे वाहिलेले कुंकू असेल ते एका डब्बीमध्ये भरून ते आपण रोज वापरावं. तर मंडळी, अशा प्रकारे नवरात्रीत मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन कसं करावं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. shri swami samarth.